मंडळी, छत्रपती शाहू महाराजांनी भास्कर जाधव नावाच्या एका मेरिट परीक्षा पास केलेल्या कुणबी समाजाच्या पोराला आपल्या महसूल खात्यामध्ये असिस्टंट कलेक्टर पदाची नोकरी दिली आणि त्याच्या हाताखाली 5 ते 10 उच्चवर्णीय लोकांना लिपिक पदाची नोकरी दिली. यावर उच्चवर्णीय लोक चिडले आणि छत्रपती शाहू महाराजांकडे तक्रार करायला लागले की तुम्ही अशी कोणाला डायरेक्ट नोकरी देऊ शकत नाही. कुणबी, तेली, माळी समाजाला प्रशासनातला अनुभव नाही, त्यांना आमच्याशी कॉम्पिटिशन करू द्या. तेव्हा छत्रपती शाहू महाराजांनी त्या उच्चवर्णीय लोकांना आपल्या घोड्याच्या तबेल्याकडे नेलं आणि आपल्या सैनिकाला सांगायला लागले की घोड्याच्या तबेल्यामधले 20 ते 25 घोडे सोडा आणि त्यांच्यापुढे एक चण्याची टोपली ठेवा. छत्रपती शाहू महाराजांनी सांगितल्याप्रमाणे सैनिकांनी तबेल्यामधले 20 ते 25 घोडे सोडून आणले आणि त्यांच्यापुढे चण्याची टोपली ठेवली. तेव्हा 20 ते 25 घोडे त्या चण्याच्या टोपलीवर धावून पडले. मात्र त्यामध्ये तगडे घोडे हे दुर्बल घोड्यांना लाता मारायला लागले आणि चण्याच्या टोपलीवर आधी पोहोचून चणे खायला लागले आणि दुर्बल घोडे चण्यापासून वंचित राहिले. तेव्हा छत्रपती शाहू महाराजांनी उच्चवर्णीय लोकांच्या चेहऱ्याकडे बघितलं. शाहू महाराजांना वाटलं की यांना आता सुद्धा कळलं नाही. छत्रपती शाहू महाराजांनी पुन्हा आपल्या सैनिकाला आवाज दिला आणि जेवढे घोडे आहेत तेवढ्या चण्याच्या टोपल्या आणायला सांगितल्या. सैनिकांनी छत्रपती शाहू महाराजांनी सांगितल्याप्रमाणे जेवढे घोडे आहेत तेवढ्या चण्याच्या टोपल्या आणल्या. तेव्हा प्रत्येक घोडा आनंदाने हे चण्याच्या टोपलीमधले चणे खात होता. आणि छत्रपती शाहू महाराजांनी त्या उच्चवर्णीय लोकांना सांगितलं की मला अशाच प्रकारची समान संधी माझ्या बहुजन समाजाला द्यायची आहे. आणि हीच छत्रपती शाहू महाराजांची आरक्षणाची व्याख्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितली आहे की reservation is a not matter of bread and butter, it is a matter of participation. Jai Hind, Inquilab जिंदाबाद.